देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या केवल पार्क, अष्टविनायक नगर, अंबड या ठिकाणी असलेले सुप्रसिद्ध जिज्ञासू क्लासेसचे प्रमोद गुप्ता सर यांनी क्लासेसच्या माध्यमातून शिक्षणाचा दर्जेदार विश्वास, विद्यार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण केला आहे. शिक्षणाची आवड देखील निर्माण केली आहे. असे प्रमोद गुप्ता सर यांच्या बाबतीत विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणारे क्लासेसच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिज्ञासू क्लासेसमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण आणि प्रजासत्ताक दिन मोठा उत्साहात संपन्न होताना दिसला. यावर्षी तीन सायकल, 50 गिफ्ट, 50 मेडल्स, ट्रॉफीचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी शिक्षकांचा, पाहुण्यांचा सत्कार देखील करण्यात आला व कार्यक्रमात अरुण कुशारे उद्योजक, किरण बोरसे कोरस कॅम्प्युटर संचालक, शिवाजी शिंदे उद्योजक आणि ॲडव्होकेट निलेश पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच पालकांनी यावेळी या कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले आणि कार्यक्रम क्लासेसच्या माध्यमातून घेतले तर विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढते असा विश्वास देखील पालकांनी व्यक्त केला. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.